रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एकावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
जत शहरातील युवा नेत्यांनी दिल्या मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा. जत, जिल्हा सांगली येथील शहरातील युवा नेत्यांनी आज जत येथील ईदगाह मैदाना येथे जाऊन सर्व मुस्लिम बांधवांना ईदनिमित्त शुभेच्छा दिल्या. यावेळी सामाजिक कार्यकर्ते माननीय विक्रम ढोणे, माननीय अविनाश वाघमारे, मार्केट कमिटीचे संचालक स्वप्नील शिंदे, तसेच रिपाईचे पश्चिम महाराष्ट्राचे नेते संजय कांबळे, तसेच युवा नेते बाजी केंगार यांनी सर्व मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.